दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मधील शालिमार येथील रिक्षा चालक सर्वसामान्यांवर दादागिरी करत असल्याचं दिसून येत आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय, पाहूयात. Nashik रोड येथील पोलिसांनी रिक्षा चालकांवर कारवाई केल्याची घटना ताजी असतानाच दुसरीकडे शालिमार परिसरात रिक्षा चालकांनी सर्रासपणे सर्वसामान्य नागरिकांवर दादागिरी केल्याचं दिसून आलं. आपण पाहू शकताय कशा प्रकारे हा रिक्षा चालक दादागिरी करत एका तरुणाला मारहाण करत आहे. गाडीत एक महिला बसलेली असताना देखील हा रिक्षावाला अश्लील शिवीगाळ करत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. गाडीला कट लागण्याच्या क्षुल्लक कारणावरून हा रिक्षाचालक सर्रासपणे शिवीगाळ करून मारहाण करत असताना देखील प्रशासन शांत बसलेलं असल्याने याकडे लक्ष देणार कोण असा सवाल नागरिक उपस्थित करत आहे. दरम्यान येथील अनधिकृत रिक्षाचालक हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अमित कबाडे, दक्ष न्यूज, nashik.